नमस्कार महाराष्ट्र, मी रुपाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते रूप्स किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी बनवणार आहे एक वेगळ्या पद्धतीने, माझ्या पद्धतीने मलाईदार अशी rabdi आणि खूप सोप्या पद्धतीत मी तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे. एक वेगळी पद्धत वापरून ही rabdi मी बनवलेली आहे, खूप मलाईदार आहे. तुम्ही ज्या वेळेस जर एखादा गोड पदार्थ म्हणजे दुधापासून एखादा पदार्थ बनवणार असाल तर ही rabdi नक्कीच बनवून पहा. अजूनही चॅनलला subscribe केलं नसेल तर अशाच सोप्या आणि टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला subscribe करा आणि प्रत्येक वेळेच्या नोटिफिकेशनसाठी उजव्या बाजूला दिलेलं बेल बटन प्रेस करा. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर rabdi बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते आहे मखाने अर्धा कप, दूध एक लिटर, मिल्क पावडर म्हणजेच दुधाची पावडर पाव कप, खोबऱ्याची पावडर जे डेसिकेटेड कोकोनट आहे थ्री टेबलस्पून लागणार आहे आपल्याला, साखर वन थर्ड कप, केसर, वेलची पूड पाव चमचा, काही कापलेले बदाम, काही कापलेले पिस्ता आणि महत्त्वाचं साहित्य म्हणजेच पिवळा food कलर लागणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये अर्धा कप मखाने मी घेतलेले आहे, ते आपल्याला मंद आचेवरती थोडेसे भाजून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. थंड झाल्यानंतर त्याची पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये एक लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे दूध जे आहे ते आपल्याला फुल क्रीम दूध घ्यायचं आहे. तर rabdi मलाईदार बनवण्यासाठी फुल क्रीम दूधची आपल्याला आवश्यकता आहे. आणि दूध थोडंसं असं आटायला लागलं की त्यामध्ये आपल्याला दुधाची पावडर ॲड करायची आहे. तर पूर्ण अशी दुधाची पावडर घालायची नाही आहे, थोडी थोडी करून ॲड करायची आहे, म्हणजेच त्याच्या गाठी आपल्याला होऊ नाही द्यायची आहे. अशा पद्धतीने थोडी थोडी करून मिक्स करत राहायचे सतत आणि दुधाची पावडर जी आहे ती पूर्णपणे आपल्याला या दुधामध्ये विरघळू द्यायची आहे आणि खाली अजिबात लागू नाही द्यायची आहे. लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने जे बाजूला मलाई तयार होते ती आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर खोबऱ्याची म्हणजे सुक्या खोबऱ्याची पावडर दोन टेबलस्पून मी इथे घेतलेली आहे, ती यामध्ये ॲड करायची आहे आणि खोबऱ्याची पावडरसुद्धा आपल्याला या दुधामध्ये मिक्स करायची आहे. पूर्ण प्रोसेस होताना आपल्याला फ्लेम जी आहे ती मीडियमच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे खवा, म्हणजेच जो खवा आहे तो पाव कप आपल्याला ॲड करायचा आहे. याने जो क्रीमी टेक्स्चर आहे म्हणजे मलाईदार अशी ही rabdi बनते. आणि जसं मी सांगितलं की जे जे साहित्य आपण घालतोय ते आपल्याला प्रत्येक वेळेस यामध्ये मिक्स करत राहायचं आहे. आता जी मखाने आपण भाजून याची पावडर केलेली ती सुद्धा यामध्ये मिक्स करायची. हे सर्व साहित्य ज्यावेळेस आपण ॲड करतो आणि मध्यम आचेवरती दूध आटवतो त्यावेळेस हे हळूहळू आटता आटता जे मलाईदार जे टेक्स्चर आहे ते यायला सुरुवात होते. त्यानंतर आपण यामध्ये वन थर्ड कप साखर घालणार आहोत आणि याला मिक्स करून घ्यायचं. जसं मी म्हणाले की फुल क्रीम दूध घेतल्यामुळे दूध घट्ट तर पटकन होतोच, परंतु त्याच्यामध्ये जी मलाई आहे ती आपण जेव्हा दूध आटवतो ती खूप लवकर येते. त्यानंतर आपण यामध्ये केसर घालणार आहोत. केसर घातल्यामुळे रंग खूप मस्त येतो. त्यानंतर पाव चमचा मी यामध्ये वेलची पूड घालत आहे. वेलची पूड घातल्यामुळे या रबडीला एक मस्त असा सुगंध तर येतोच, परंतु चवही फार छान लागते.
त्यानंतर काही बदामाचे काप घालायचे आणि काही पिस्त्याचे काप घालायचे. तुम्हाला जर यामध्ये काजू घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर यामध्ये पिवळा food कलर जो आहे तो मी यामध्ये घालणार आहे. तर हा लिक्विड food कलर आहे, तुम्ही पावडर फॉर्ममधलाही घेऊ शकता. तर याला मिक्स करायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता food कलर घातल्यामुळे या rabdiला खूप मस्त असा रंग आलेला आहे. rabdi थोडीशी घट्ट होईपर्यंत आपल्याला कुक करायची आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये ही rabdi ॲड करायची आहे. आता हा बटर पेपर जो मी घेतला आहे तो पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी असाच घेतलेला आहे. तर डायरेक्टली तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये हे जे मिश्रण आहे rabdiचं ते घालू शकता आणि फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की खूप मस्त असं घट्ट टेक्स्चर आणि मलाईदार अशी ही rabdi बनते. तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.